नमस्कार शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टरच्या तुम्ही आत्तापर्यंत बऱ्याच योजना पाहिल्या असतील की या योजनेमध्ये इतकं अनुदान मिळतं, त्या योजनेमध्ये इतकं अनुदान मिळतं आणि काही काही तर व्हिडिओ असे आहेत की पाच लाख रुपये अनुदान मिळतं. मग शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे बघायचं आहे की कोणत्या योजनेमधून किती अनुदान मिळतं आणि पाच लाख खरंच कोणत्या योजनेमधून मिळतं, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमधून घ्यायची. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा की जेणेकरून शेतकऱ्याच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे की खरंच कोणत्या योजनेमध्ये ट्रॅक्टरला किती अनुदान असतं. कारण बरेचसे यूट्यूबवर व्हिडिओ असतात की इतकं अनुदान आहे, तितकं अनुदान आहे, मात्र त्याची सत्यता पडताळल्या जात नाही आणि बरेच शेतकरी हे त्या नादी लागतात, स्वतःचं नुकसान आर्थिक करून घेत असतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं प्रत्येक शेतकऱ्यासाठी गरजेचं आहे आणि आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना शेअर करा की यासाठी की ते त्यामध्ये फसले जाऊ नये, त्यांचं कोणत्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होऊ नये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आलो आहोत. आपल्या शेतामध्ये हळद आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे. आता तुमच्या लक्षात येत असेल तर हळदीची परिस्थिती बघून कमेंट करू शकता की कसं काय हळद आहे आणि तुमच्याकडं हळद आहे का किंवा हळद पेरणी लागवड केलेली आहे का, हळदीचे भाव काय होते तुम्हाला माहीत असले तर नक्कीच कमेंट करा. मी शेवटी सांगणारच आहे की माझ्या हळदीला मागच्या वर्षी काय भाव मिळालेला आहे, माझ्याकडे किती हळद आहे. मात्र आपल्याला महत्त्वाचा विषय आहे की ज्या काही ट्रॅक्टरच्या योजना आहेत त्या बघायच्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर खरंच ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर महाडीबीटीच्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला एक ट्रॅक्टर घेता येतो आणि पुन्हा एक दुसरी योजना आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा एक आपल्याला चांगला फायदा मिळू शकतो. आता महाडीबीटी योजनेच्या माध्यमातून जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सव्वा लाख रुपये अनुदान मिळत असतं. आता यासाठी अर्ज करायला प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असेल तरी पण सांगतो की आपल्याला महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करावं लागतं. त्यामध्ये आपली सातबारा असेल, आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, ही सर्व माहिती भरावं लागत होती. मात्र आता डिजिटल फार्मर I D आल्यामुळे आपल्याला ही माहिती भरण्याची गरज पडत नाही. आता ज्या शेतकऱ्यांना नवीन नोंदणी करायची असेल, ट्रॅक्टर नवीन घ्यायचा असेल, त्या शेतकऱ्यांनी digital farmer I D registration करणं गरजेचं आहे. आणि farmer digital I D registration केल्याच्या नंतर आपण फार्मर डिजिटल I डीच्या माध्यमातून महाडीबीटीच्या पोर्टलवर लॉग इन करू शकतो. ते लॉग इन करते वेळेस आपल्याला लॉग इन केल्याच्या नंतर ओ टी पी येतो आणि ओ टी पी आल्याच्या नंतर जर नवीन प्रोफाईल असेल तर आपल्याला काही त्यामध्ये बदल करावे लागतात, म्हणजे आपली पन्नास टक्केच प्रोफाईल दाखवतं.
पन्नास टक्के प्रोफाईल कंप्लीट करायची आणि मग आपण ट्रॅक्टरसाठी अर्ज त्या माध्यमातून करू शकतो. आता मित्रांनो, हे झालं महाडीबीटीच्या संदर्भातलं. आणि महाडीबीटीवर जास्तीत जास्त सव्वा लाख रुपये आणि कमीत कमी पंच्याहत्तर हजार लाख रुपये काही ट्रॅक्टर जसे एच पीनुसार असतात त्याप्रमाणे हे अनुदान मिळतं, मात्र जास्तीत जास्त सव्वा लाख. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना काही काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जातं की पाच लाख रुपये अनुदान मिळतं. आता माझ्याजवळ एक शेतकरी आहेत आमचे मित्र, तर त्यांनी असा एक व्हिडिओ बघितलेला आहे की पाच लाख रुपये अनुदान मिळतं. मात्र असे बरेचसे फेक माहिती असते, यावर शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचं नाही. आता यांनी बघितलेला आहे की पाच लाख रुपये अनुदानाचा व्हिडिओ, तर आमच्या नातलगांनी असं ऐकलं होतं, व्हिडिओ बघितला त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून आणि त्यांनी व्हिडिओ बघितला की पाच लाख रुपये अनुदान मिळतं. म्हणून आता त्यांच्याच तोंडून ऐकू की नेमकं त्यांनी कुठं बघितलं होतं.
मी यूट्यूबवर बघितलं होतं की ट्रॅक्टरसाठी पाच लाख रुपये अनुदान आहे म्हणून, म्हणून ती तुमच्याशी च- चर्चा केली की बाबा पाच लाख रुपये अनुदान भेटलं का म्हणून.
हां हां तर मित्रांनो, यांनी ते बघितला व्हिडिओ आणि त्या माध्यमातून त्यांना वाटलं खरंच मिळतंय काय. आणि अशा मा मार्फत काही बरेच एजंट लोक असतात किंवा काही घोटाळे करणारे असतात. मग असं शेतकऱ्यांशी अशा गोष्टी करून ते त्या माध्यमातून घोटाळे सुद्धा करू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या वास्तव लक्षात येईल. मित्रांनो, ही झाली एक योजना, मात्र पाच लाख रुपये अनुदान यामध्ये मिळत नाही. आता दुसरी एक योजना आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. ही जे मराठा समाजातील शेतकरी असतील या शेतकऱ्यांसाठी या योजनेचा लाभ मिळतो. आता तो कसा मिळतो, तर यामध्ये त्या शेतकऱ्याला जे काही व्याज लागेल, समजा त्यांनी आठ नऊ दहा लाख रुपयाचा मोठा ट्रॅक्टर किंवा चार ते पाच लाख रुपयाचा छोटा ट्रॅक्टर घेतला, तर त्या माध्यमातून जे काही आपण जे डिपॉझिट भरतो किंवा ज्याला डाऊन पेमेंट म्हणतात, ते डाऊन पेमेंट भरल्याच्या नंतर वरील जे काही आपल्याला आपण कर्ज म्हणून जी रक्कम घेतो, तर त्या रकमेला जे व्याज लागणार आहे ते व्याज आपल्याला या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून परत मिळत असतं. आता याची प्रोसेस अशी आहे की आपल्याला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या वेबसाईटवर जाऊन सविस्तर अर्ज करावा लागतो. या अर्ज करण्यासाठी आठ लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा असते आणि अर्ज करण्यासाठी कागदपत्र लागतात. त्यामध्ये महत्त्वाचं आहे आधार कार्ड, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, आपला एक पत्त्याचा पुरावा, त्यामध्ये रेशन कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल ते एक, त्यानंतर उत्पन्न दाखला जो तहसील कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला असेल आठ लाख रुपयाच्या मर्यादित असेल.
ही मोजके कागदपत्र त्यावर ऑनलाईन केल्याच्या नंतर आपल्याला ही कागदपत्र अपलोड करावी लागतात. अपलोड झाल्याच्या नंतर आपल्याला दहा ते पंधरा दिवसामध्ये त्याचा अप्रुव्हल येतं आणि त्या पोर्टलवरूनच एल ओ आय जनरेट होतो. तो एल ओ आय जो जनरेट झालेला आहे आपल्याला बँकेकडून घ्यायचा असेल ट्रॅक्टर तर बँकेकडून घेऊ शकतो किंवा एखाद्या फायनान्सकडून घेऊ शकतो. मग त्यांच्याकडे तो एल ओ आय सुपूर्द करायचा आणि एल ओ आय दिल्याच्या नंतर आपण जे काही डाऊन पेमेंट भरू, समजा एखाद्या शेतकऱ्यानं नऊ लाख रुपयाचा ट्रॅक्टर घेतला, त्यांनी दोन लाख रुपये डाऊन पेमेंट भरलं, जी वरील सात लाख रुपये रक्कम कर्जरूपी घेतलेली आहे तिला जे व्याज लागेल आणि ते बारा टक्केपर्यंत बारा टक्केपर्यंतच्या व्याजाचा परतावा हा आपल्याला दर महिन्याला जसा आपण हप्ता भरू, आता काही शेतकरी महिन्याचा हप्ता घेतील, काही तीन महिन्याचा घेतील, कोणी सहा महिन्याचा घेतील. जर सहा महिन्याचा हप्ता असेल, सहा महिन्याला ज्यावेळेस आपण त्याचा हप्ता भरल्याचं स्टेटमेंट अपलोड केलं त्यावर जे काही व्याज लागलेलं असेल ते आपल्याला तो स्टेटमेंट अपलोड केल्याच्यानंतर एक महिन्यामध्ये महामंडळाच्या माध्यमातून परत मिळत असतं. म्हणजे आपण सात लाख जे काही कर्ज घेतलेलं आहे त्यावर जे व्याज लागेल बारा टक्केपर्यंत तर त्या व्याजाचा परतावा आपल्याला हप्ता भरल्याच्या नंतर परत येत असतो. अशी ही एक योजना आहे आणि एक महाडीबीटीची योजना, म्हणजे या दोनच योजना आहेत. आता यामध्ये जो काही व्याज लागेल ते अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून परत मिळतं आणि महाडीबीटीच्या माध्यमातून फक्त सव्वा लाख रुपयापर्यंत अनुदान मिळतं आणि ते एकदाच, त्यावर पुन्हा काही नाही. मात्र महाडीबीटीच्या माध्यमातून आपण ट्रॅक्टरसाठी जे काही अवजार लागणार आहेत, मग त्यामध्ये मोगडा असेल, रोटाव्हेटर असेल, पेरणी यंत्र असेल, मग इतर जे काय अवजारं लागतात त्यासाठी पुन्हा आपण वेगळा अर्ज करून ते सुद्धा अवजारं या योजनेच्या माध्यमातून मिळवू शकतो. त्यामुळे तसं कोणतंही पाच लाख रुपयाचं अनुदान कोणत्याच योजनेच्या माध्यमातून मिळत नाही, अशी ही सविस्तर माहिती होती. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही महाडीबीटीच्या माध्यमातून किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला गेल्या वर्षी एक एकरमध्ये चोवीस क्विंटल हळद झाली होती आणि तिला कांडीला साडेतेरा हजार रुपये भाव आणि गट्टूला तेरा हजार रुपये भाव मिळालेला होता. आता तुम्हाला किती मिळाला आहे हे सुद्धा कमेंट करा. अशी ही माहिती होती. मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.